Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
सर्वसामान्य जनतेला पाहिजे काय? सर्वसामान्य जनतेला पाहिजे काय? रद्द झाली पाहिजे, रद्द झाली पाहिजे, रद्द झाली पाहिजे, रद्द झाली पाहिजे. हा निर्णय घेणाऱ्याचं करायचं काय? अरे निर्णय घेणाऱ्याचं करायचं काय? रद्द झाली पाहिजे, रद्द झाली पाहिजे.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. नवनिर्मित उरुळी फुरसुंगी नगर परिषदेला ग्रामस्थांचा विरोध, निषेध आंदोलन करत ग्रामस्थांनी रोखला पुणे पंढरपूर राष्ट्रीय पालखी महामार्ग. दोन दिवसांपूर्वी उरुळी फुरसुंगी नवनिर्मित नगर परिषदेची घोषणा झाली. या घोषणेसोबतच या नगर परिषदेला ग्रामस्थांच्या तीव्र विरोधाची किनार असल्याचं स्पष्ट झालं. आज उरुळी फुरसुंगी गावातील ग्रामस्थांनी एकत्रित येत नवनिर्मित नगर परिषदेला विरोध करत निषेध आंदोलनाचा पवित्रा हाती घेतला. आंदोलनकर्त्यांनी पुणे पंढरपूर राष्ट्रीय पालखी महामार्गावरती रास्ता रोको करत राष्ट्रीय पालखी महामार्ग रोखून धरला. एकंदरीतच काय की शासनाने उरुळी व फुरसुंगी या नगर परिषदेची घोषणा करताना ग्रामस्थांना कोणत्याही प्रकारे विश्वासात घेतलं नसल्याचं आंदोलनकर्त्यांचं म्हणणं होतं. आम्हाला पुणे महानगरपालिकेमध्येच राहायचं आहे, आमच्या गावांना नवीन नगर परिषद नको आहे, असं देखील यावेळी आंदोलनकर्त्यांची स्पष्ट भूमिका होती. आंदोलनकर्त्यांनी नवीन नगर परिषदेला विरोध करत त्यांनी एवढंच म्हटलेलं आहे की आम्हाला पुणे महानगरपालिकेचा कर आकारणीचा आमचा विरोध होता. आमच्या गावांना पुणे महानगरपालिकेकडून दिल्या जाणाऱ्या पायाभूत सुविधा मिळत नव्हत्या, हा आमचा खरा विरोधाचा मुद्दा होता. आम्हाला पुणे महानगरपालिकेमध्येच राहायचं आहे, आम्हाला नवीन नगर परिषद नको आहे. त्यामुळं या नवनिर्म नवनिर्मित उरुळी फुरसुंगी नगर परिषदेला या दोन्ही गावांमधून मोठ्या प्रमाणावरती विरोध होताना दिसत आहे. आज या निषेध आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने ग्रामस्थ, महिला, ज्येष्ठ नागरिक, तरुण वर्ग समाविष्ट झाल्याचं दिसून आलं. यावेळी घोषणाबाजी करत नवीन नगर परिषदेला मोठ्या प्रमाणावरती विरोध होताना दिसत आहे. एकंदरीतच काय की शासन निर्णय झालेला आहे, नवनिर्मित नगर परिषदेची अधिसूचना देखील झालेली आहे, परंतु या नवनिर्मित नगर परिषदेला मात्र आता विरोधाची किनार असल्याचं दिसून येत आहे. ग्रामस्थांचा मोठ्या प्रमाणावरती उरुळी फुरसुंगी नगर परिषदेला विरोध असल्याचं आजच्या आंदोलनातून दिसून येत आहे. एकंदरीतच काय की हा तीव्र विरोध आता हळूहळू वाढणार असल्याचं देखील आंदोलनकर्त्यांच्या या आजच्या भूमिकेतून दिसत आहे. आम्ही न्यायालयीन लढा देखील लढणार आहोत असं स्पष्ट मत आंदोलनकर्त्यांनी यावेळी व्यक्त केलं. एकंदरीतच काय की नवनिर्मित उरुळी फुरसुंगी नगर परिषदेला मोठ्या प्रमाणावरती विरोध होताना दिसत आहे. धन्यवाद.
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. ज्यांनी हा निर्णय घेतला त्यांचं करायचं काय? ज्यांनी हा निर्णय घेतला त्यांचं करायचं काय? रद्द करा, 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 रद्द करा.